नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. राज्यातील अनेक धरणे काठोकाठ भरण्याच्या दिशेने. जायकवाडीतील पाणीसाठा 89%वर. ड्रोनचा वापर नुकसानग्रस्त पिकांच्या पाहणीसाठी करा, धनंजय मुंडे यांचे निर्देश. आदित्य ठाकरे शेतकऱ्यांच्या बांधावर, पाण्यात भिजलेली पिकं पाहिली. शेतकऱ्यांना म्हणाले, आम्ही तुमच्या सोबत आहोत. उद्धव साहेबांनी खास एवढ्यासाठीच पाठवलंय. लाल भडक आणि भाव कडक, यंदा डाळिंबाला अच्छे दिन, जाग्यावरच मिळतोय 200 रुपये भाव. खानदेशात पावसाचा धुमाकूळ, पिके हातची जाण्याची भीती. विदर्भ मराठवाड्याकडून पावसाचा मोर्चा आता कोकणाकडे, गणपती गाजवणार, 20 राज्यांमध्येही मुसळधार पाऊस. पीक विमा योजनेत घेवड्याचा समावेश करण्याची मागणी. कापूस सोयाबीन अनुदान सर्व शेतकऱ्यांना एकदाच मिळणार नाही. डिजिटल कृषी मिशनमुळे पीक विमा, शेतमाल खरेदी आणि पीक उत्पादनातील गैरप्रकाराला आळा बसणार. शक्तीपीठ महामार्गाबाबत शरद पवारांचे वक्तव्य, महामार्ग विरोधी परिषदेस हजर राहण्याचा दिला शब्द. नाफेडने कांदा बाजारात आणू नये, पोळ्याप्रसंगी बैलांवर लिहिलेल्या संदेशाने वेधले सर्वांचे लक्ष. नगर जिल्ह्यात 3 महिन्यात 117% पाऊस. मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे 5 लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान. पोळा सणाला मोखेडमध्ये जनावरांवर लंपीचा प्रादुर्भाव. लातूर धाराशिव जिल्ह्यात पावसाची उघडीप, प्रकल्पात आवक सुरूच. काजू बी अनुदानाच्या अर्जासाठी देण्यात आली मुदतवाढ. कोंदट हवामानाचा पिकांवर परिणाम, फ्लावर, टोमॅटो, ऊस कुजण्याच्या स्थितीत. पीक नुकसानीची माहिती 72 तासात विमा कंपनीस कळवा. कृषिमंत्री मुंडेंसह नेते मंडळी मराठवाड्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर, आदित्य ठाकरेंची सरकारवर टीका. नुकसानीचे ताबडतोब पंचनामे करा, मुख्यमंत्र्यांचे प्रशासनाला सूचना. गणेश उत्सवामुळे फुलांना वाढणार मागणी. सततच्या पावसाने भाजीपाला महागला, मेथी, पालक, शेपू, कोथिंबीर, मिरची महाग. कापूस सोयाबीन अनुदानासाठी 2500 कोटी वाटपाला मंजुरी, 13 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांची नोंद पूर्ण. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.